नमस्कार.
नमस्कार.
My Ghoti my dreams मार्फत घरगुती गणेशोत्सव स्पर्धा 2025 येथे आपण राबवत आहोत. यानिमित्त मी आज माणिकखांब गावात आलो आहे. आज मी वेदांत चव्हाण यांच्या घरी आलो आहे. त्यांनी खाटूश्याम बाबा यांचं मंदिर इथं साकारलंय, तो देखावा इथं साकारला आहे. तर आपण त्यांचे इथं मित्र आहेत, ते काही कारणास्तव इथे वेदांत चव्हाण नाही आहेत, तर त्यांचे मित्र आहेत, त्यांना आपण या ठिकाणी अनुभव विचारणार आहोत. भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव निवृत्ती आडोळे. वेदांत चव्हाण हा माझा मित्र आहे.
ठीक आहे.
आणि
भाऊ, याला म्हणजे कशापासून बनवलं आहे मंदिर?
हे कार्टूनपासून बनवले आहे.
आपल्या खोक्यांपासून?
कोकणपासून.
बरं. किती दिवस लागले असेल याला तरी?
याला महिनाभर लागला.
महिनाभर आधीपासून तयारी करताय. तर कोणी कोणी मदत केली याला?
घरामधील सर्वांनी मदत केली आहे, म्हणजे भाऊ, वडील.
भाऊ, वडील.
सर्वप्रथम म्हणजे वडिलांनी जास्त नाही का हे नक्षीकाम, कोरीवकाम आणि हे मुखवटा, हा मुखवटा सुद्धा कार्टून पासूनच तयार केलेला आहे.
हां का?
आणि या डेकोरेशन मध्ये कोणत्याही प्रकारचा थर्माकोल यूज केलेला नाही.
थर्माकोल नाही.
सर्व इको फ्रेंडली नाही का, पर्यावरणपूरक असं डेकोरेशन केलेलं आहे. दरवर्षी अशाच प्रकारे डेकोरेशन केलं जातं.
बरे बरे. तर महिना लागला याला, बरोबर?
हा, महिनाभर.
तर आपण बघू शकताय, वेदांत चव्हाण यांचे मित्र, घरचे नातेवाईक या सर्वांचा या जे देखावा आहे याला मदत झाली त्यांची. त्यांचे वडील यांनी हे सर्व केलं, यांची कलाकृती साकारली यांनी इथं. खाटूश्याम बाबाची मूर्ती बघताय, ती सुद्धा एका कार्टनपासून म्हणजे खोक्यापासून तयार केली गेली. कुठे वाटत नाही की ही घरगुती बनवलेली, संपूर्ण इको फ्रेंडली यांनी देखावा साकारला आहे. तर भाऊ, तुम्ही म्हणजे मदत तर तुम्हाला सगळ्यांची आवडली, बरोबर आहे ना? तुमचा कसा अनुभव होता यासाठी, म्हणजे बनवताना किती दिवस लागले? महिनाभर, बरोबर ना? तुम्ही सर्व होते.
सर्व.
तुम्ही बाकीच्या लोकांना काय सांगाल, असं डेकोरेशन केलं पाहिजे का तुम्ही?
बाकीच्या लोकांना डेकोरेशन हे खूप भारी आता सर्वांना आवडलेले आहे डेकोरेशन. आणि कोणाला जर करायचं असेल तर ते पण करू शकताय. आता बघत सर्वजण मोबाईल बघतोय, सर्वांना असं समजायचं का ट्रेंडिंग ट्रेंडिंग नुसार डेकोरेशन चालू आहे.
खाटूश्याम बाबाचे.
तर आता सर्वजण खाटूश्याम बाबांना जातात त्या विचाराने आणि दरवेळेस वेगवेगळं डेकोरेशन राहतं, त्या हिशोबाने असं डेकोरेशन केलं या ठिकाणी.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ, तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल. अशाच प्रकारचा उपक्रम दरवर्षी राबवत राहा, अशाच प्रकारचे डेकोरेशन करत राहा. धन्यवाद. कशा प्रकारे वेदांत चव्हाण यांनी आपल्या घरी राजस्थानमधील खाटूश्याम बाबा हे प्रसिद्ध असं मंदिराची प्रतिकृती इथं साकारली आहे आणि अनोखा असा देखावा इथं निर्माण केला आहे. त्यासाठी चव्हाण परिवाराचे खूप खूप अभिनंदन की त्यांनी हा असा अनोखा देखावा इथं साकारला.